नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपली चर्चा सुरू आहे कापसाच्या बियाणाबद्दल. कोणतं बियाणं लवकर यायला पाहिजे, बागायती आणि जिरायतीमध्ये कोणतं बियाणं आपण लागवड करू शकतो, त्याचे गुण तुम्हाला जास्त उत्पादन देणारे आहेत का, अशाबद्दल मी तुम्हाला माहिती घेऊन आलेलो आहे. जर तुम्ही आज माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण बागायती आणि जिरायती अशा दोन्ही ठिकाणी लागवड करता येण्याजोगा आणि लवकर येणारा म्हणजे साधारण 140 ते 150 दिवसादरम्यान वेचणीसाठी येणारा कापूस, त्याबद्दल आपण आज माहिती घेतोय. आणि तो वाण म्हणजे राशी सीडचा 659 हा वाण. हा वाण महाराष्ट्रभर फेमस आहे. याची लागवड बऱ्याच शेतकऱ्यांनी करून आतापर्यंत चांगले उत्पादन घेतले आहे. शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेला हा एकमेव वाण आहे, तो म्हणजे राशी 659. मग हाच वाण तुम्ही का लागवड करावा किंवा याची काय वैशिष्ट्ये आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, शक्यतो आपण 659 राशीचा हा जो वाण आहे हा लागवड करताना आपण काळी कसदार जमीन किंवा दमदार जमीन निवडणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, अशा जमिनीमध्ये जर तुम्ही राशी 659 ची लागवड केली तर तुम्हाला त्यामधून जे बोंड तयार होणार आहेत ते टपोरे बोंड असतील आणि प्रति बोंडातून तुम्हाला 5 ते 6 ग्रॅम कापूस त्यामधून येणार आहे. त्यासाठी तुम्हाला योग्य अंतरावर लागवड करणं खूप गरजेचं आहे. मग किती अंतरावर लागवड करावी, तर शेतकरी मित्रांनो, साधारणपणे 4x2 वर आपण ह्या राशी 659 ची लागवड केली पाहिजे. पाण्याचंही व्यवस्थापन करणं तितकंच गरजेचं आहे. खत व्यवस्थापन असेल, फवारणी आणि आळवणी नियोजन असेल ते देखील तुम्हाला करणं गरजेचं आहे. जर तुम्ही हे सगळं योग्य प्रकारे केलं तर टपोरे बोंड आणि त्यामधून येणारा जो कापूस आहे तो 5 ते 6 ग्रॅम तुम्हाला त्यामधून मिळणार आहे. जेव्हा तुम्ही जिरायतीमध्ये राशी 659 ची लागवड करत असतात त्यावेळेस मात्र तुम्हाला 4x1.5 वरच लागवड करायची आहे, पण मात्र तुम्हाला पाण्याचं नियोजन करायचं आहे. पाणी नियोजन केल्यानंतर जिरायतीमध्ये देखील तुम्हाला चांगलेच चांगलं उत्पादन मिळू शकतं. जर तुम्ही बागायतीमध्ये करत असाल तर तुम्हाला 15 ते 20 क्विंटल पर्यंत याचं उत्पादन येणार आहे आणि जर तुम्ही जिरायतीमध्ये करत असाल तर तुम्हाला 12 ते 15 क्विंटल पर्यंत प्रति एकर याचं उत्पादन येऊ शकतं. शेतकरी मित्रांनो, या वाणामध्ये टपोरे बोंड असल्यामुळे आळीचंही नियंत्रण करणं खूप गरजेचं आहे. आळी नियंत्रणासाठी आपण वेळोवेळी फवारण्या करणं गरजेचं आहे. जर आपण वेळीच आळीचं नियंत्रण केलं, साधारणपणे प्रिव्हेंटिव्हली जर केलं तर 100% बोंड फुटतात आणि त्यामधून कापूस निघण्याचं प्रमाण देखील खूप जास्त असतं. पर्यायानं आपल्याला उत्पादन जास्तीत जास्त मिळायला मदत होते. जर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना या वाणाला देखील पर्याय पाहिजे असतो, तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला राशी 659 ला जर पर्याय हवा असेल तर प्रभातचं सुपर कॉट हे एक वाण आहे, ते तुम्ही त्याला पर्याय म्हणून लागवड करू शकतात.
शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की मी तुम्हाला जी राशी 659ची माहिती दिली ती नक्की तुम्हाला आवडली असेल. आज जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे. आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.